होत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण हे मोठ्या मिरच्या. ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून आपण ह्याला सुकवून घेणार आहोत आणि भरून तळणार आहोत. हे बघा, मिरच्या दोन सुकवून घेतल्या. आता त्यासाठी लागणारं साहित्य एक वाटी तीळ म्हणजे थोडी कमी, कोथिंबीर आणि लसूण आणि थोडंसं जिरे. आता मी तीळ थोडंसं भाजून घेणार आहे. आता हे बघा, तवा गरम झाला आहे. आपल्या शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तीळ टाकून आपण मिरच्या करणार आहोत. ते भाजून घेणार आहोत थोडंसं. तीळ आपले भाजून होईपर्यंत आपण ह्याला छानसं चिरा टाकून घेणार आहोत. पण ते मसाला तयार करून याच्यामध्ये भरण्याचे आहे आपल्याला अशा पद्धतीने. अशा बिया काढून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, पूर्णपणे तळून चिरून झालेले आहेत. आता आपले तीळ पण भाजून रेडी आहे. ह्याला मिक्सरला काढून घेणार आहे मी, थोडंसं बारीक करून घेणार आहे, जास्त पण नाही, जाडसर. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकत आहे एक चम्मच ते जिरे आणि तीळ, लसूण भरपूर असा आणि कोथिंबीर. आता हे थोडंसं मीठ पण टाकणार, थोडंसं मीठ. आता याला मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे मी. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता पावसाळ्याच्या थंडीमध्ये तीळ खाल्लेलं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, त्यामुळे शेंगदाण्याऐवजी हे भरून आपल्याला करायचं आहे मिरची. तर त्यात टाकत आहोत थोडीशी हळद, धना पावडर एक अर्धा चमच, थोडीशी हिंग. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत आपण. ह्यात थोडंसं मीठ कमी आहे, थोडंसं मीठ टाकणार आहे मी, थोडंसं त्याला मी आता आपण ह्याच्यात भरणार आहोत. ह्यातल्या बिया काढल्यात मी, छानसं असं दाबून भरून घ्यायचं आहे. लगेच तव्यात टाकणार आहे मी. हे बघा छानसं असं दाबून दाबून भरले मी त्यामध्ये, एवढं सर पाकूर राहिलं आहे. हे बघा आता ह्याच्यामध्ये टाकत आहोत आपण एक चम्मच तेल. ह्याला स्लो गॅसवरती एक पाच ते दहा मिनिटं आपण वाफवून घेणार आहोत. हे बघा ह्याला पलटून घ्यायचं आपल्याला दोन दोन मिनिटाला. हे राहिलेला मसाला सगळ्यात शेवटी टाकणार आहे. हे भाजीपर्यंत मसाला सगळं करपून जाईल मिरच्या वाफलेपर्यंत, त्यामुळं सगळ्यात शेवट टाकणार आहे. हे बघा परत एकदा आपण याला हलवून घेणार आहोत. मस्त ह्याला झाकून ठेवणार आहोत एक पाच मिनटं, म्हणजे मिर मिरच्या आपल्या शिजल्या जातील. पाच मिनिटांना परत उघडून बघणार आहे. हे बघा पाच मिनटं झालेले आहे. आता आपण हे मसाला ह्याच्यावरती टाकून घेणार आहे, म्हणजे ते पण छानसं वाफून निघेल त्यामध्ये. एक दहा मिनटं स्लो गॅसवरती. आपली मिरची रेडी आहे, खाण्यासाठी तयार आहे.
हे बघा, आपली मिरची फ्राय तयार आहे. शेंगदाण्याचा कूट न वापरता आपलं तीळ टाकून. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत. हे बघा, तुम्हाला वाटेल मिरची शिजली नाही. हे बघा, हे बघा, लगेच तुटते. आता हात निसरायला लागले. हे बघा, चपाती बरं, भाकरी बरं, तुम्ही कशासोबत पण खाऊ शकताय. खूप टेस्टी, तिखट नाही अजिबात.